बीबी मराठीच्या आजच्या भागात आम्हाला सत्याचं पंचनामा एक असा टास्क बघायला मिळणार आहे. हा मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये आम्हाला घरात नाही का जोरदार एक सत्याचं पंचनामा एक टास्क बघायला मिळणार आहे टीम ए टीम बीमध्ये. या टास्कामध्ये आम्हाला खतरनाक भांडणं कल्ला बघायला मिळणार आहे, कारण घरात जेव्हा टास्क येईल तेव्हा कल्ला तर होणारच आहे. आजच्या एपिसोडमध्ये टीम ए टीम बीमध्ये खतरनाक डिबेट पण होणार आहे. घरात नाही का एक स्पेशल ॲक्टिव्हिटी रूम बनवली आहे बिग बॉसनं. मित्रांनो, बिग बॉस बारी बारीने टीम ए टीम बीचे सदस्य या ॲक्टिव्हिटी रूममध्ये आणून सत्याचं पंचनामा करणार आहेत. मित्रांनो, टीम ए पासून बिग बॉसनं बोललेले जान्हवीमध्ये स्पेशल ॲक्टिव्हिटी रूममध्ये तिकडे त्यांना हे म्हणले, त्यांच्यासमोर हे सवाल ठेवला सगळ्या टीम ए टीम बी समोर की जान्हवीचं स्वतःचं काही गेम नाही, स्वतः जान्हवी नाही काही तर निकीची सावली बनवून खेळते, जान्हवीचं स्वतःचं काही पण घरात अस्तित्व नाही. हे बिग बॉस नाही काय सगळ्या सदस्याला म्हणले, टीम बी मधले अभिजित, अंकिता जेवढे काही टीम बीचे मेंबर आहे ना त्यांच्यासमोर हे म्हणणार आहेत आणि हे टीम बीचे मेंबर त्याच्यावर सहमत आहेत, बिग बॉसच्या या गोष्टीवर सहमत आहेत की नाहीत बिग बॉसला ते सांगून बजर दाबायचं आहे. हा मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये टीम बी सहमत पण झाली बिग बॉसनं की जान्हवी नाही काय निकी तंबोलीची सावली बनून फिरते जान्हवी, जान्हवीचं घरात अस्तित्व नाही. टीम बी मधून आम्हाला आर्या पण नजर आली. आर्याला हे म्हणाले टीम ए मधले मेंबर निकी तंबोली ते सगळे जग की आर्या बालिश बुद्धी आहे. आजच्या एपिसोडमध्ये आम्हाला खतरनाक कल्ला पण बघायला मिळणार आहे. टीम ए टीम बीमध्ये बजर दाबावासाठी इथं भांडणंसुद्धा बघायला मिळणार आहेत. मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये सगळे आम्हाला खुलासे नजर येणार आहेत, कोण कोणाला काय म्हणणार आहे, कोण घरात कोणाच्या पाठीमागे गेम खेळाले, कोण स्ट्रॉंग आहे. तर आजचा एपिसोड मिस करू नका. व्हिडिओ नाही ना तो व्हिडिओला लाईक, चॅनलला पण सबस्क्राईब करा.